मुलांनो, माझं तुमचं नातं काय सांगतो कोण?
हा, बरोबर, बोल की, बोल बोल की.
पटदिशी उत्तर दे. हा, कोण बोललं?
बरोबर आहे, बोल.
Very good, very good. हे बघा, मंदिर खूप असतात. मला वाटतं कोरेगावला एक काहीतरी मंदिर आहे, फार छान आहे का नाही? त्याच्याबद्दल प्रसिद्धी फार आहे, कौतुकही फार आहे. म्हणजे आमच्यासारख्याला बघितल्यानंतर वाटतं ना की मंदिर चांगलं आहे. तसं आज मला एक सुंदर विद्या मंदिर बघायला मिळालं. काय बघायला मिळालं? अशा या विद्या मंदिराचे अत्यंत क्रियाशील सकारात्मक वृत्तीचे हे विद्या मंदिर आहे.
तीनच टाळ्या वाजवायच्या.
त्या मंदिराचे आदरणीय गुरुजन मुख्याध्यापक साहेब, तुम्ही वंदनीय असता, आदरणीय असता. असं त्याशिवाय या गावचे प्रथम नागरिक, जर इथं पंतप्रधान आले, पंतप्रधान, तर सरपंचांना स्टेजवर मान द्यावा लागतो. जर नाही दिला तर ती ॲक्शन होते कलेक्टरवर. असे चांगलं व्यक्तिमत्व. त्यानंतर हे तुम्ही, मी काही खरं बोललं तर राग नाही येणार. या शाळेत किती शिक्षक आहेत? 8, बरोबर आहे की नाही? तुम्ही धरून हा, काय हरकत नाही. म्हणजे 8 हे पुण्यात्मे आहेत. या 8 पुण्यात्मे आहेत. मी अतिशयोक्ती बोलत नाही, अभ्यासपूर्वक बोलतोय. तुम्ही पूर्वजन्माचे पुण्यप्राप्त आहात, पुण्यात्मे आहात, म्हणून तुम्ही शिक्षक झाला. मग आता पुढच्या वेळेला मी तर असा वशिला लावणार आहे की मला दुसरं काही नको, शिक्षक करा. कितीतरी वेळा सांगितलं की नाही मी? आत्ता सांगतो असं नाही बा. जे काही चांगलं भरभरून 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 द्यायचंय त्याला योग्य मनुष्य, योग्य पद, शिक्षक, अशा सर्व आदरणीय व्यक्तिमत्वात आज मला इथे यायला मिळालं. पण एक बाळांना लक्षात घ्या, तुम्ही सांगितलं ना आता आजोबा, हो का नाही? आजोबांचं वय किती असतं? जास्त असतं का नाही? तर समजा आजोबा चुकले तर माफ करणार ना? व्हेरी गुड, अरे वा वा. तुम्ही एक काम करा, आता तुम्हाला पहिल्यांदाच एक वाक्य सांगतो.
मला माहीत नाही UPSC परीक्षा म्हणजे कलेक्टरची परीक्षा, आपण मराठी भाषेत बोलतो आहे का नाही? कलेक्टरची परीक्षा असते, त्याची लेखी असते 2 वेळा होते आणि तोंडी 1 वेळा होते. त्या तोंडी परीक्षेत अवघं 10 मिनिटात 10 सेकंदात उत्तर द्यावं लागतं. तुमचं मला एक कौतुक वाटलं, तुम्ही जे आता बोलत होता, टाळ्या वाजवत होता, काही सांगत होता, ते तुम्ही फार धडाडीने बोलताय. म्हणजे मला तो एक अत्यंत अप्रिशिएशन, कौतुकाची बाब वाटली. फार सुंदर. त्या मुली आहेत का नाही इथं? भरपूर आहेत मुली, हो का नाही? आणि शिक्षिका किती आहेत? बरोबर आहे की नाही? ते कुणाच्यामुळे आहेत इथं?
सावित्रीबाई फुले.
कोण बोला, उभं राहून बोलायचं.
हा, बोल ना, मोठ्याने बोल.
सावित्रीबाई फुले.
अरे वा वा वा, म्हणजे लक्षात ठेवा.
असू दे, असू दे सर, बोला तुम्ही, बोला.
ठीक आहे, फार सुंदर आहे बघा उत्तर दिलं आहे. एक सावित्रा, सगळ्यांना सावित्रा बनले असं उत्तर द्या, सगळ्या धडाडीनं द्या. आपला देश असा आहे, तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय, देश पुरावा द्यायला तयार आहे. कुणी माशी चर्चा करायला असं तुम्ही घाबरणार नाही. एकच देश आहे जगात ज्याला विद्या, कला आणि क्रीडा मध्ये प्रगती करायची त्याला अडथळा नाही. आमच्या वेळेला होता, आम्ही लहान होतो, पण आता बिलकुल नाही. मला विद्या मिळवायची कितीही मिळवा, कुठपर्यंत जा, अमेरिकेत जा, कुठल्याही परदेशात सर मी जास्त वैशिष्ट्यपूर्ण बोलते असं म्हणू नका, अतिशयोक्ती मी देतो ना तुम्हाला करून. पण काय माहिती, कोण असं आहे की जेव्हा मानव निर्माण झाला, अगदी अप्रगत होता का नाही, प्रगती नव्हती मानवाची, तेव्हा जनावरावरनं म्हणजे गुरं किती आहेत, गाई किती, म्हशी किती आहेत, त्याच्यावर श्रीमंती जोखली जायची. त्याच्यानंतर जशी जशी प्रगती होत गेली त्यानंतर शेतीला महत्व आलं. आणि आता कशाला महत्व आले? विद्या, कला, क्रीडा. तुम्हाला जर विद्या मिळवायची असेल तर तुम्हाला अजिबात अडथळा येणार नाही, पण तुम्हाला मार्क मिळवावा लागेल, तुमचं कौशल्य दाखवावं लागेल. आमचं सर आता माझ्या ह्या वयात मला वाटतं पूर्वी आपण 35% मार्क मिळाले तरी आपल्याला मेडिकलला प्रवेश मिळत होता, डॉक्टर होता येत होता. आता नाही. मी का सांगतोय तुमच्या बुद्धीच्या पलीकडेच असं नाही, तुम्ही आत्तापासूनच, आता बुद्ध्यांक फार सुधारला, फार मोठा झालाय बरं का विज्ञान क्षेत्रामुळं. आता 12 वर्षाचा मुलगा अस्खलित सगळ्या गोष्टी करू शकतो. परवा एक मुकेश नावाचा का नागेश कोणतरी बुद्धिबळात जागतिक क्षेत्रात पहिला आला, माहिती आहे का तुम्हाला? नाही, हो की नाही? तर तो परदेशात होता आणि इतर जेव्हा त्याला इथं निरोप आला मुख्यमंत्र्यांना त्यांच्या, तेव्हा त्यांनी 5 मिनिटाच्या त्यांच्या नावावर 5 कोटी रुपये ठेवले. तो भारतात पोहोचेपर्यंत 50 कोटी जमले. मी बाहेर बोलत नाही, माझ्याकडे उद्या तुम्ही मला म्हणा की पुरावा द्या तर मी देणार.
अतिशयोक्ती नाही सांगणार, पण माझी इच्छा आहे, तुम्हाला मी आज सांगतो कशासाठी, की तुम्ही आतापासूनच लक्ष द्या, आतापासूनच सुरुवात करा. मी आमच्या कृष्णानगर शाळेत एक प्रयोग तुम्ही होता मला वाटतं, आपण 5 मुलींना पहाटे 5 वाजता फोन करायचो.
हो हो.
मी असे 5 मुली काढल्या आणि त्यांना म्हटलं मी तुम्हाला पहाटे 5 वाजता फोन करत जाईल.
माझ्याच वर्गातल्या.
साहेब कंटिन्युअसली 2 महिने मी पहाटे 5 वाजता फोन करायचो. का? तर मला सवय पहाटे 5 वाजता उठायची. आम्ही दोनच माणसं आहोत, मी आणि आजी तुमची, पण आम्ही दोघेही पहाटे 5 वाजता उठतो. काय काम नाही, काय व्याप नाही, काय आणायचं नाही, काय नाही, कसली चिंता नाही, काही नाही, तरी उठण्याची सवय पहाटे 5. 12 वर्षाचं मूल हे आता अज्ञान म्हणता येत नाही. मी कायद्यातली भाषा बोलतोय आता. पूर्वी कसं 21व्या वर्षी, 21 वर्षापर्यंत बाल, त्याच्यानंतर जसं जसं विज्ञान सहल होत गेलं, वाढायला लागलं, तसं 18 वर्षावर आलं आणि आता ते 16 वर्षावर आलं. म्हणजे एखाद्या मुलानं का गुन्हा केला तर तो 16 वर्षाचा असला तर रिमांड होतो आणि 16 वर्षाच्या वरचा असला तर कायदेशीर कारवाई. इतकं विज्ञान पुढे गेलंय आणि आता कोणी थांबायला तयार नाही. आता एकच झालंय, ज्याला जर अभ्यास करायचा नसेल, मार्क नसतील, काम करावं लागेल, श्रम करावा लागेल. आणि ज्याला मार्क पडले त्याने बुद्धी कमवली, कलेत प्रावीण्य मिळालं, क्रीडात प्रावीण्य मिळालं, पद मिळेल. तुम्ही तुमचं तुम्ही हे करा. आजचं जर का तुम्ही एक तास, आणि मी आता ह्यांनी सांगितलं सरांनी, माझा मुलगा IAS आहे, खरं आहे. तो जर आता इथं कलेक्टर ऑफिसमध्ये गेला, कलेक्टरच्या चेंबरमध्ये, तर कलेक्टर उठून उभं राहायला पाहिजे. का? तर तो सिनियर आहे, सिनियर IAS आहे. त्यातली पद्धत अशी आहे, जो सिनियर असतो त्याला सगळ्यांनी मान द्यायचा. तर ते कशामुळे आहे? ते ह्याच्यामुळे आहे. आता एक मुलगा डॉक्टर सिव्हिल सर्जन आहे साहेब. मी तुम्हाला गर्व नाही बरं का बाळां, मला बिलकुल गर्व नाही, मी कोणी नाही, माझं पैसा नाही, माझं काहीही जादा नाही, फक्त एक चांगलं सांगणं मात्र माझ्याजवळ भरपूर आहे. सिव्हिल सर्जनचा मुलगा आहे, पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या. आता आपली मुलं पुढे गेली पाहिजेत, नुसती जा शाळेत म्हणायचं नाही, आम्ही जातो का ग्रामपंचायत असं म्हणायचं नाही, बरोबर आहे की नाही? ते येणार आहेत आमदार साहेब, तुला काय माहिती आहे का? मला त्यांच्यावर जायला पाहिजे, अभ्यास कर, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. हे नको आहे, हे नको आहे. तुम्हाला राग येऊन देऊ नका. खरं आहे, मी खेडेगावचा आहे बरं का, शेती करतो साहेब मी. तुमची शेती आहे का? हा, माझ्यासारखं दार तुम्हाला मोडता येणार नाही. इतकी शेती मला चांगली आहे, इतकी शेती मी सुंदर केली, एक क्षेत्र सोडलं नाही मी.
आणि मी कशामुळे आता माझ्या मुलीने सांगितलं, सॉरी मी त्यांना मुलगी म्हणत होतो बरं का, खंडा आमच्या तिथं असताना काय बरग्यामध्ये आमची मुलगी, आणि का म्हणत होतो तर ती अभिमान वाटावे असे म्हणू नये, मला अभिमान वाटावा असे आहे. आणि आत्ता तुम्हाला मी जे सांगितलं की नाही, हे अक्षरं चांगली काढा, मला गर्व आहे का नाही, माझं कौतुक काय नाही, माझं वय मॅडम 84 वर्षाचं आहे, आता काय होणार, काय होणार आहे, 2-4 वर्ष जर जमलं तर येणार, नाहीतर बेड. जे सत्य आहे ते डावलायचं नाही, ॲक्सेप्ट करायचं, बरोबर आहे की नाही. आणि मी तुम्हाला अजून जो मॅडम सांगू का सगळ्या आश्चर्यकारक गोष्टी, माझं शिक्षण किती आहे कोण सांगू शकेल का? माझं शिक्षण फक्त 10वी आताच, जास्तीत जास्त 12वी म्हणा, नाहीच पण 10वीच आहे, म्हणजे पूर्वीची 11वी, पूर्वीची SSC, तरी मी डेप्युटी कलेक्टर झालो. का? तर मी संधी सोडली नाही, आणि ही संधीची संधी मला ब्रिटिशांनी दिली. हे आत्ताचे सगळं अवघड आहे काम, हे तुमचे जे आहेत ना ते सगळं त्यांनी जे काही नुकसान ह्या मुलांचं होतं ते ह्यांच्यामुळे. रागू नका तुम्ही, मला चीड आहे. मी ब्रिटिशांची असं पद्धत होती ब्रिटिशांची की जर शाळेत आहे ना, शाळेचा तो शिक्षक ऑलराऊंड झाला पाहिजे, त्याला ट्रेनिंग मिळालं पाहिजे, त्याला परीक्षा दिली पाहिजे, त्याने पास व्हायला पाहिजे. आमच्या रेव्हेन्यू खात्यातही तसं. त्या परीक्षा मी इतर लोक गाफील राहिले आणि मी पास होऊन घेतलो. मला माहित होते गाफील आहे, आपण पास होऊन घ्या, पास होऊन घ्या. तर शेवटी मला तहसीलदार होताना प्रश्न आला ना, तुम्ही ग्रॅज्युएट नाही, तर काय घडलं असेल? माझं रेकॉर्ड बघून MPCच्या डेप्युटी सेक्रेटरीला तिथं लिहून दिलं की डीप ग्रॅज्युएट, ते ग्रॅज्युएट आहेत असं समजा. माझा रस्ता मोकळा झाला. 250 माणसं मागे पडली जी गाफील राहिली. मी सांगायचं कारण बाळांनो का सांगतो, तुम्ही गाफील राहू नका, काही उपयोग नाही. कारण आता गव्हर्नमेंटची पॉलिसी तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, पण मला माहीत आहे. सॉरी, राग मानू नका, पण मला माहिती आहे. गव्हर्नमेंट आता एकच तुम्हाला देतं की शिक्षण आता सुविधा देईल, सोयी देईल. तुम्हाला इथं जेवण मिळतं, कपडे मिळतात, खरं आहे की नाही? आम्ही सगळं द्यायला पाहिजे, मार्क तुम्ही मिळवले पाहिजे, मार्क आम्ही नाही मिळवणार. आता एक करा, मी आता तुम्हाला बाल आहात तुम्ही, पण माझा जो अनुभव आहे साहेब खेडेगावचा, मी कंप्लीट खेडेगावचा आहे. तुम्ही खळं चालवलंय का? ज्वारी मारता नाही, मी चालवलं. तुम्ही मोठ चालवली का? नाही, मी चालवलं. म्हणजे मी किती जुना असेल बघा बरं, आहे की नाही? आहे राहिलोय त्याच्या कृपेनं, नाही तर काय सांगता येत होतो, उद्याचंही सांगता येत नाही, ते मी हसत स्वीकारणार. पण तुम्हाला एक सांगतो काय झालंय ते, आता परिस्थिती अशी झाली खेडेगावची. मी आता जर थोडंसं तुमच्यामुळं जरी काही झालं सरपंच साहेब चांगलं तर बरं होईल. त्याला मुख्य कारणीभूत आमचे आई वडील आहेत.
इथं मुलांना कबूल करा बरं, मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा उपाय, रागू नका माझ्यावर. कुणाची आई किंवा वडील सहावी सातवी आठवी नाही ना, पाचवी सहावी सातवी त्यांचे कोणाचं आई किंवा वडील असं म्हणता शाळेत आलाय, बैस माझ्या शेजारी बैस, मी कामात आहे, मला कळत नाही, मी अडाणी आहे, असल्या सबबी न सांगता जी आई वडील म्हणतात तिथे बैस आणि आज शाळेत काय शिकवलं ते मला सांग, आठवण तेवढं सांग. आहे कोणाचं असं घरात?
बोला.
नाही. मग काय व्हायचं आहे का? अरे बाबा, उठ उठ उठ, उभे राहा, उभे राहा आणि भ्यायचं नाही. मुली भीत नसतात, मुलं भीतात आता हल्ली, खरं आहे का?
वेदिका हात वर केला खाली करायला, खाली नाही करायचं.
तर काय होते, तुझी आई काय करते?
शाळेत आल्यावर आधी दप्तर ठेवल्यावर आई वय रानात काम करते.
आई तुझी काय करते? शेती करते.
नाही नाही, तू तुझ्याजवळ ती बसून विचारते का तुला कधी कधी?
शाळेत घरी गेल्यावर
आणि वडील?
ती रानात शेतात आल्यावर.
तो डाव्या बाजूचा फोटो तिचा आहे, त्या बाजूचा फोटो तिचा आहे.
अरे वा वा वा, अरे अभिनंदन अभिनंदन.
ही दुसरी हात वर केलेली, दुसरी हात वर केलेली उभी राहा, ती उजव्या हाताचा फोटो तिचा आहे बघा.
कुठे आहे? अरे वा वा, फार सुंदर आहे हो. आज माझा योग चांगला आहे, मी चांगल्या शाळेत आलो. जाता जाता तरी आयुष्यातल्या शेवटी एक सुंदर शाळा बघायला मिळाली, मला फार आनंद झाला.
शिष्यवृत्ती धारक आहे.
बसा बाळा, बसा. छान सुंदर. तुम्ही कुस्तीत कोण हेच कोण आले?
नाही नाही, त्या दुसऱ्या दोघी.
कुस्तीवाले उभे राहा.
अरे वा वा,
कुस्तीवाले उभे राहा इकडं.
ही जिल्ह्यात पहिली आली, ही जिल्ह्यात दुसरी आली.
अहो मी आणखी बक्षीस आणले, आणखी बक्षीस आणले.
असू दे, असू दे, असू दे.
तर काय करा, बसा बाळा. तर मी माझं असं मत आहे सर, मी इतकं तळमळीने का सांगतो तर ही परिस्थिती मी बघितली, भोगलेली आहे. ही परिस्थिती मी भोगलेली आहे म्हणून मला वाईट वाटतं फार. माझा सिव्हिल सर्जन मुलगा 9वी 10वी 11वी 12वी पहाटे 4च्या पुढे उठला तर त्याला घराच्या बाहेर, कुणाला? मिसेसला पहिल्यांदा बाहेर किती कडक असेल ते सांगा, त्याला उठवलं पाहिजे, त्याला बाहेर फिरायला आलं पाहिजे, त्या घरापर्यंत आणल्यानंतर त्याचं तोंड धुतलं पाहिजे आणि अभ्यासाला बसल्यानंतर त्याला चहा लागो, शिरा लागो, काय लागो ते दिलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? हे दिलं पाहिजे, झोपायचं नाही मिसेसनी. असं किती वर्ष? 4 वर्ष. तर 4 वर्षामध्ये नीट बाळांनो ऐका, कधीही लग्न नाही कोणाला. माझ्या घरातलं लग्न असेल तर फक्त 2 तास. किती कडक तत्व पाळलंय, जाऊन विचारा, मी नसताना विचार.
ऐकताय का रे?
मृत्यू नाही, कोण मेलच नाही, आम्ही येऊन ती उठणार नाही, तो परत येणार नाही. तुम्ही जा. पाहुणा तर चुकून नाही आला तरी तासाच्या आत बाहेर. जेवाची वेळ झाली का जेव आणि बाहेर जा. ओपन बोला. मी रेव्हेन्यूतला मनुष्य आहे, ॲडमिनिस्ट्रेशन काम केलेलं आहे, अजिबात नाही. त्याच्यानंतर लग्न नाही, सुट्टी नाही, सण नाही, जत्रेचं तर नावच नाही. काय झालं माहिती? 94% मार्क पडली त्याला 15 वर्षापूर्वी. रुबाबात प्रवेश, एक पैसा खर्च नाही. MBBSला एक रुपया खर्च नाही. तो जेव्हा MDला कराडला आला तेव्हा मी कराडलाच तहसीलदार होतो, त्यामुळे तिथलाही खर्च काही नाही. किती वाजले बघा, एका दोन एक 4 वाजले. मग थोडंसं 4 वर्ष कष्ट त्या मुलाने. आणि आमच्या मिसेस त्यांना जरा घाबरली बोलायला, किंवा मुलगाही बोलायला घाबरला होतो. म्हणले कसं काय सगळे नातेवाईक तुटतील, तुटू दे, आपले नातेवाईक किती? 2500, 2500 येतील रोज भेटायला. काल तीच अवस्था झाली. काल त्यांचा वाढदिवस होता, तुफान गर्दी. सिव्हिल सर्जन आहे ना, पुरुष हा पदानं शोभून दिसतो आणि स्त्री ही मंगळसूत्रानं शोभून दिसते. असं कोण म्हणलं? विश्वास पाटील, पानिपत का. पहा तुम्हाला ज्ञान ही गोष्ट अशी आहे की जी मिळेल तेवढी वाढतं, कमी काही होत नाही. आणि जर का त्या ज्ञान वाटलं, भरभरून दिलं तर ब्रह्मांडच वाढतं. तुम्हाला वाचायची सवय कोणाला आहे का? वर्तमानपत्र कोण वाचतं सांगा बरं? नसलं तर नाही म्हणा, प्यायचं नाही बिलकुल. हा,
पेपर न्यूजपेपर.
पेपर कोण वाचतं?
तू वाचतो?
वर्तमानपत्र, पेपर, न्यूजपेपर.
तुझ्या घरी पेपर येतो कुठला?
वर्तमानपत्र वाचतो आणि पप्पा आणतात ना, पप्पा आणतात ते वाचतो.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा,
छान
पेपरचं नाव
घाबरू नको.
छान छान.
काय?
पप्पा आणतात ते वाचतो.
पेपरचं नाव काय?
हां, बरोबर.
पेपरचं नाव नाही वाचलं.
हां.
पण तो पेपर वाचतो का तू?
हो.
हरकत नाही, असू दे. राग नाही रे, अतिशयोक्ती वाटत नाही ना? कोणाला अतिशयोक्ती वाटेल बाबा, तसं नाही, तुम्हाला कळावं म्हणून सांगते साहेब. तो 91% वाला मुलगा 91% 21व्या वर्षी भारत फौज अण्णासाहेब कल्याणीने बोलून घेतला आणि नोकरीला लावला चांगल्या तिथं कंपनीत पुण्याला, फ्लॅट दिला घेऊन शिवाजीनगरला. आता तू मला विचारणार का सांगा, इतकी जर सोय झाल्यानंतर तर मी पुण्याला होतो कमिशनर ऑफिसमध्ये, नायब तहसीलदार होतो, मी कमिशनरचा PA होतो, त्यामुळे मला सगळं त्यांच्याबरोबर जवळ बसायची वेळ यायची, सगळं माहिती व्हायचं. एक दिवशी मी 4 वाजता त्याला बोलवलं ऑफिसमध्ये आणि त्याला सांगितलं, बघ ह्या खोलीमध्ये असिस्टंट बसतो कमिशनर, त्या खोलीमध्ये हे बसतो, आणि ती खोली आहे ना तिथं कमिशनर बसतो आणि बाहेर जी बाकडी मांडली नाही खुर्च्या असल्या साध्या, त्या खुर्च्यावर अण्णासाहेब कल्याणीला बसावं लागतं. तो म्हणू शकत नाही मी 5 कारखान्याचा मालक आहे, मुकाट्याने बसावं लागतं, का तर आत कमिशनर. आणि तो चिठ्ठी पाठवायला लागते, आता शिपाई सुद्धा विचारतो काय काम आहे, अण्णासाहेब कल्याणीला विचारतो काय काम आहे, शिपाई. तर म्हणलं साहेबांना भेटा, चिठ्ठी लिहा.
चिठ्ठी देतो, त्याचं नाव लिहितो. एखादा कमिशनर जर खडूस असला, आहेच माणसाला काही त्यावेळेला चिंता नसली बरं का नोकरीची, तर त्याच्यावर लिहितो no time busy in meeting. हे मी अनुभवलंय स्वतः. मी स्वतःच कमिशनरच्या पुढे होतो, ते इथं लिहित होते, इथं बसले आणि ते लिहित होते आणि कोणतरी असाच माणूस आला, त्याच्या चिठ्ठी तरी आता मी इथं बसलो ना, जरा आदब उभं राहावं लागतं, आम्हाला कसंही उभं राहता येत नाही. त्या आधी मी बघतोय असं जरा वाकवते खाली लिहितो no time in busy, busy in meeting. अरे म्हणलं इथं कुठेच नाही, अँटी चेंबरला कोणी नाही, हे कसं काय कमिशनर लिहिले? तो माणूस गेला निघून. मग परत 15-20 मिनिटांना बेल आली बाहेर, ते अमके अमके आले ते, हो गेले का ते? गेले. बोलवा त्यांना परत, मी मोकळा झालो. मी पळत आलो पिपरीवर, because he is commissioner. म्हटलं हा कमिशनर तुझ्या अण्णासाहेब कल्याणीचे कारखाने आज संध्याकाळी 6 वाजता सील करेल इतकी त्याला अधिकार असतो. मी काय सांगितलं असेल बा तुमच्या भावाला काय सांगितलं? सोडून दे नोकरी, तुला कोणी विचारत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, विद्या मंदिरात बसलोय, 6 वाजता माझ्या मुलानं नोकरी सोडली आणि तो 2.5 वर्ष कुठे आहे आम्हाला माहित नाही. 6 महिने व्हीटी स्टेशनच्या पुढं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉलेज आहे, स्टाफ कॉलेज गव्हर्नमेंट. तिथं 60-70 लोकांना खोल्या देतं, 4-5 खोल्या, आणि मुलांना अभ्यास करा म्हणतं. तिथे एक हॉटेल असतं, हे खानावळ असते, तिथनं त्यांना जेवण मिळतं, 700 रुपये द्यायचं त्यावेळेला. ते 6 महिने झाले तो दिल्लीला गेला. प्रतापराव भोसले खासदार होते आमच्या गुंजीचे, त्यांच्या घरी त्यांच्या बंगल्यात 6 महिने राहिला. तिथनं आला तो 1.5 वर्ष पुणा युनिव्हर्सिटीमध्ये, आम्हाला माहीत नाही कुठे, पण आला ते IAS होऊनच आला. ते मला, मी नागपूरला रिटायर झालो, म्हणजे तुम्हाला माझं हे असं तर वाटत नाही ना सर, हात जोडून म्हणतो, तुम्हाला माहिती व्हावं काय असतं ते, काय आपल्या देशाची परिस्थिती असती, कशी चांगली परिस्थिती असती.
नाही नाही, बोलत राहा, ऐकत ऐकतात सगळे मुलं, आवाज नाही कोणाला.
मी पुण्याला नागपूरला रिटायर झालो आणि तिथं मी तिकडे डेप्युटी कलेक्टर होऊन गेलो. तर जे तिथले कमिशनर होते त्यांची जरा ओळख होती, म्हटले काय करते कसं काय, म्हटलं बरं आहे, आपण कशाला सांगा काय. मग इकडं म्हटलं आता इथं मी हजर झालो, तुम्हाला भेटायला आलोय, मी डेप्युटी कलेक्टर EGS म्हणून साठी हजर झाले, ती प्रथा असते, भेटायचं असतं कमिशनर. म्हटले कसं का बाकी बरं आहे का? म्हटलं बरं आहे सगळं चांगलं. मग इथं काय राहायचं सगळी झाली सोय, म्हटलं व्यवस्थित, काय नाही. पण काय मुलाबाळाचं काय आहे का नाही, भारतीय माणसाला मुलांची चौकशी करायची लय सवय असते. आता इतके दिवस म्हटलं आहे साहेब नोकरी इकडे चांगलं आहे, मी कशाला सांगू काय, त्यावेळी काय करतो. मग मला राग आला थोडा.
मी म्हणलं, my son is also IAS officer sir. म्हणलं, अरे कुठे आहे तो? तो म्हणलं, अमक्या अमक्या ठिकाणी. तेव्हा ते कुठं ते जयपूरला वगैरे असतात. ते कधी आमची त्यांची गाठ पडत नाही. त्यांची बदली कधी राजधानीचं ठिकाण सोडून कुठेही होत नाही. त्यामुळे आमची गाठ फक्त वर्षात 15 दिवस होती. मी होती कधी आलं रजेवर तर इकडं तिकडं नाही तर नाही. असू द्या. हे बाळानो, परत एकदा हात जोडून सांगतो, माझं कौतुक नाही तुमचं. तुम्ही एकानं जरी हे घेतलं आणि एक जरी APSC, मला जरा त्यांची आवड फार आहे साहेब, पैशाची आवड बिलकुल नाही. कारण मी आता जे जेवणार आहे ना तेच मुकेश अंबानी जेवतो, वेगळं काय जेवत नाही तो, चपाती गव्हाचीच खातो. मग कशासाठी मिळणार ते तो श्रीमंत? मात्र जेवढे पैसे लागतात तेवढे मला मिळतात, सरकार देतं, मी अत्यंत खुश आहे. तर मुलांनो एक काम करा, आतापासूनच सोडून फक्त मी तुम्हाला एक मंत्र देतो, पाचवीच्या लहान बाळ आहे त्यांना कळणार नाही, पाचवीच्या चौथी पाचवीच्या मुलांना निश्चित समजतं. फक्त एक तास सकाळ किंवा संध्याकाळ, फक्त एक तास, त्यावेळेला अभ्यासाच्या वेळेला no mummy, no papa, no God आणि नो फ्रेंड, दोस्त नाही पाहिजे अभ्यासाच्या वेळेला.
नो मोबाईल बी म्हणा, नो मोबाईल बी म्हणा, मोबाईल सुद्धा वापरू नका म्हणून सांगा.
मोबाईलचं तर ते फार अवघड आहे, त्याच्यानं कोणाला त्रास होणार तर वापरलं तर. साधं व्यवहार ज्ञान आहे. आज वडील तुम्हाला हे कपडे कोणी घेतले, हे रिबीन कोणी घेतली? पप्पाने घेतले ना, हो का नाही? मग उद्या रिबीन कोण घेणार, कशी घेणार? पैसे असले तर घेणार, शिक्षण नसलं तर पैसे कसे मिळणार? तरी तुम्ही लहान आहात, मलाही आणि मलाही साहेब मी सगळं बघितलं रेल्वे खात्यात. आमचं खातं एक असं आहे, ऑल टाईपची काम असतात. तुमचं सुद्धा डिपार्टमेंट फार संबंध येतो आमचं. इलेक्शनला तुम्हाला नाही म्हणता येतं का? नाही म्हणता येत. खरं आहे की नाही? आम्ही सांगू ते काम करावं लागतं, सांगू तिथं जावं लागतं. म्हणून तुम्हाला बाळांना सांगतो की तुम्ही अतिशय पुण्यवान वेळेला जन्माला आलेला आहात. कसं ते बघा, आम्हाला मुंबईला जाताना, तुमच्या वयात असताना मुंबईला जाताना आदल्या दिवशी पोहोचायचं मुंबईला कसं तरी, आणि तिथं नंतर दुसऱ्या दिवशी निघायचं. आता तुम्ही सकाळी जाता, सातारवरनं जाणारा माणूस सकाळी 5 वाजता जातो आणि रात्री 9 वाजता जेवायला परत येतो. सातारवरून तुम्ही विमानानं मुंबईला दिल्लीला जाणार आहे. आज लिहून ठेवा कोणी, तुम्हाला ऐका, सातारवरून तुम्ही विमानानं जाणार आहे, आलं लक्षात का? तर एवढी सुधारणा होणार आहे. आपलं प्लॅनिंग आहे बरं का विमानतळाचं, का असो तर अशा चांगल्या परिस्थितीत तुम्ही जन्माला आलेला. फक्त माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही दररोज एक तास फक्त मित्र नाही जवळ घ्यायचं. आईला सांगायचं जरा अभ्यास चाललाय, तू सुद्धा मला इथं बसून बघ माझा अभ्यास करतो. वडिलांना सांगा तुम्हाला तिकडे शशिकांतच्या बरोबर किती हिंडा आहे तिकडे हिंडा, परंतु आता माझ्या अभ्यासात काय गोष्टी आणू नका, बरोबर आहे की नाही? रागू नका, मी बघितलं अभ्यास करतो. असं काय त्यांच्यावर तर माझे 38 वर्ष गेली पुढाऱ्यांच्या बरोबर. तुम्हाला कुणाला माहित नाही इतक्या गोष्टी मला माहिती आहेत. नका तर वेळ आत्ता घालवायचा नाही. तुम्ही ठीक आहे झाल्यानंतर. आणि सर तुम्हाला सांगायचं म्हणजे बर्गे मॅडमचे दोन्ही मुलांचं तुम्हाला माहिती आहे का, एक MBBS MD आहे ना, हां
नाही, प्रिपरेशन चाललंय एमडीचं. एमडीचं प्रिपरेशन चाललंय.
हां, आणि दुसरा मुलगा इंजिनियर.
MBBS, हा तो इंजिनियर.
व मिस्टर कसे काय आहेत?
<laughs> छान आहे.
फार चांगलं आहे. मी त्यांच्या शाळेत जाऊन आलोय बरं का. ही परमेश्वरानं दिलेली देणगी आहे. अहंकार सोडा आणि सकारात्मक राहा, परमेश्वर स्वतः येईल.
बरोबर.
सर तुम्ही अहंकार सोडा आणि सकारात्मक राहा, तुम्हाला गावाचं कल्याण किती करता येईल बघा. आणि ते कल्याण जर केलं तरच तुम्हाला देव लोक काय म्हणतील त्याचं कल्याण असू द्या, नाहीतर ते आपल्याला काही कल्याण म्हणत नाही. आणि ही परमेश्वराने दिलेली संधी आहे, वारंवार तुम्हाला सरपंच होता येणार नाही. ह्या सरपंचाच्या कारकिर्दीत असं काम करून द्या रात्रंदिवस, काहीतरी तुमच्या पाठीमागं ठसा राहील. तसं शिक्षकांनी एक लक्षात घ्या, तुम्हाला ही परमेश्वराने दिली संधी आहे, तुम्ही जाहीरपणे सांगू शकाल की मी हा मुलगा मी इतका माझा इतकी स्कॉलरशिप मिळवली, इतकी. फार वेळ तुमच्या मुलांना वाटतंय का तुम्हाला घेतलं असं वाटतंय का? खूप आहे माझ्याकडे सांगण्यासाठी, पण मी खेडेगावचा असल्यामुळं खेडेगावची परिस्थिती फार वाईट आहे मुलांची. कारण मी प्रशासनात काम केलंय, मी त्याचा आढावा घेतलाय, माहिती आहे मला, फार वाईट. कारण आता सरकार आहे अशा बेतावर, काही खोटं बोलत नाही, काय सांगितलं तर काय गुन्हा केला असं नाही. सरकार अशा बेतावर आलं की सरकारी नोकऱ्या पुष्कळ कमी आहेत, उद्या MPSC सुद्धा बंद होईल, सांगता येत नाही. आणि काम करावं लागेल 30-40 हजार 50 हजाराच्या वर पगार नाही मिळत, अशी परिस्थिती आहे आज आपल्या. म्हणून यातनं निघायचं असेल तर आपण, मी स्वतः काय केलं, यातनं निघायचं असेल तर सांगितलं संधीचा फायदा घेतला तुम्ही, संधीचा फायदा, तुम्ही इतकी चांगले गुरुजन वर्ग तुम्हाला मिळाले आणि तुमच्या शाळेबद्दल मला इतकं कौतुक वाटतं म्हणून साहेब मी इतकं गुरुपान बोलतोय, बापरे बापरे, फार सुंदर शाळा, तुमचं खरंच कौतुक आहे. तुम्ही किती वर्ष झाले?
यंदा झालं, एकच वर्ष होते आता.
व्हेरी गुड. काय करा, वर्षाचा प्रश्न नाही, पण तुम्ही जे काम करताय एका दिवसात का होईना, पण फार चांगलं असतं ते. तुम्हाला देव कुठे आहे माहिती आहे? बघितला कधी कोणी भेटलं तुम्हाला?
हा,
माणसामध्येच देव.
Very good. देव देवळात नाही आहो, देव माणसात आहे. तिथं तुम्ही जाऊन देवळात जाण्यासाठी एक तासभर तुम्ही विचार करता चांगला, तिथं गेल्यानंतर तुम्ही चांगला विचार करत असता, नमस्कार करता, चांगलं बोलता, चांगलं वागता तेवढ्या वेळा, आणि परत आल्यानंतर एक तास तुम्ही चांगल्या विचारात असता. यासाठी निर्माण केलेली देवळ, बरोबर आहे की नाही? आता आता देवळ ह्या माणसाच्या मनाविरुद्ध बोलतो असं नाही. तुम्ही जर असं तर तुम्ही जरूर करायला काय हरकत नाही, बरं का? लक्षात आलं तुम्ही काय असंच करा. आणि आता मला वाटतं जास्त वेळ घेणं बरोबर नाही, खरं आहे की नाही? हां, तर मी मला इथे येण्याची संधी दिली आणि ते आमच्या मुलीमुळं, मी त्यांना काय मुलगी म्हणतो तुम्ही विचार करता, तिथल्या सुद्धा शिक्षक आमचे फार चांगले आहेत, परंतु तिथं एक गोष्ट आमच्या इकडे अशी आहे, त्यांनी बघितली, आम्हाला एक पैसा ग्रँट मिळत नाही इरिगेशन डिपार्टमेंटच्या ताब्यात.